Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. महामुकाबला लोकसभेचा, कोण होणार दिंडोरी लोकसभेचा खासदार? या Maharashtra Kranti Newsच्या माध्यमातून आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर अभोणा परिसर, चणकापूर गाव या ठिकाणी आपण आहोत. आणि हे चणकापूर गाव हुतात्म्याची या ठिकाणी जो इंग्रजांबरोबर लढा झाला त्या इंग्रजांबरोबरच्या लढामध्ये या चणकापूर गावाचं विशेष महत्त्व मानलं जातं. आणि ह्या चणकापूर गावातले जागरूक मतदार हे ज्यावेळेस कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान करतात त्यांचं मत हे निर्णायक असं ठरू शकतं. अशा या ठिकाणचे मतदार आहेत. आपण जर बघितलं तर ग्रामपंचायत चणकापूर त्या कार्यालयाच्या समोर आपण उभा आहोत आणि या ठिकाणी सकाळची वेळ आहे, 9 वाजलेले आहेत. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण असतील, हे या ठिकाणी बसलेले आहेत आणि दिंडोरी लोकसभेचा खासदार कोण, त्यांच्या मनातला खासदार कोण, त्यांच्या काय अडचणी भागू शकतो तो खासदार, या अनुषंगाने आपण या ठिकाणी काही नागरिकांची चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत कशा पद्धतीने या ठिकाणी विकास झाला आणि काय विकास होणं गरजेचं आहे हे आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
पोपट पवार.
20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आता 8 दिवस बाकी आहेत. 2-4 दिवसानंतर प्रचार तोफा देखील थंडावणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी जे खासदार आहेत, विद्यमान खासदार, तुमच्यासाठी काय योजना आणल्या आणि अजून काय योजना आणणं गरजेचं आहे, काय सांगाल?
आम्हाला शेतीला भाव, मालाला भाव पाहिजे, कारण हे पावसाने सर्व मालचं नुकसान करून टाकलं आमचा. आज थोडासा शेत म्हणजे बाजरे ते केले होते, सगळं सपाट करून दिला, काहीच राहिलं नाही.
मग या ज्या विद्यमान भारतीताई खासदार आहेत आपल्या भागातल्या, तुमच्या भागातल्या, त्या अशा वेळी अवकाळी पाऊस असेल किंवा मग शेतकऱ्यांना संकट येतं त्यावेळेस तुमच्या मदतीला धावतात का त्या?
हे ते अजून काय इथपर्यंत आल्याच नाही. त्यांनी यायला पाहिजे ना, पण ते काही अजून आल्या नाही.
पण तुमच्या गावाजवळच्या आहेत, तुमच्या जवळच्या आहेत, आपल्या तुमच्याच भागातल्या आहेत, तुमच्याच भगिनी आहेत, मग तुम्ही कधी त्यांना भेटून अडचणी सांगण्याचा प्रयत्न केला का?
पण ते आल्याच नाही तर आम्ही भेटलोच नाही ना. ते आले असतात आम्ही भेटलो असतो मग.
बरं, आता महाविकास आघाडीकडनं भास्कर भगरे उभे आहेत आणि भाजपकडनं परत त्यांनाच तिकीट देण्यात आलेलं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, भास्कर भगरे दिंडोरी तालुक्यातले आहेत आणि भारतीताई आपल्या गावाजवळच्या आहेत, काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होणं तुम्हाला आवडेल?
आमच्या तर भारतीताई यायला पाहिजे बुवा असं आम्हाला वाटतं, कारण आमच्या शेजारचे आहे ना ते. हो.
आणि केंद्रामध्ये काय वाटतं, नरेंद्र मोदीच चांगले पंतप्रधान म्हणून हवेत की परत दुसरं कोणी पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला नरेंद्र मोदी नाही पाहिजे, दुसरा पाहिजे, नवीन पाहिजे.
पण खासदार म्हणून भारतीताई पाहिजे.
हो हो, भारतीताई पाहिजे.
तुमचं काय नाव काका?
मला काही जमणार नाही सावळाला.
काही ज्येष्ठ मंडळी आहेत, अजूनही काही ज्येष्ठ मंडळी आहेत. तुमचं नाव काय काका? तुमचं नाव सांगा.
माझं नाव दादा पवार.
काका, तुमचं वय 70च्या पुढे गेलं असेल, एक अंदाज आहे. तुम्ही काँग्रेसचा काळ पण बघितला असेल आणि आता नरेंद्र मोदीचा काळ, भाजपचा काळ, काय वाटतं तुम्हाला दोघांमध्ये फरक काय वाटतो?
फरक म्हणजे 10 वर्षापासून लोक कदरले मोदीला पाहून.
हा हा हा
मग आम्हाला आता दुसरा पंतप्रधान पाहिजे असं लोकांचं मत आहे.
दुसरा पंतप्रधान. पण खासदार म्हणून कोण पाहिजे, भारतीताई की दुसरा कोणी?
हा, भारती पाहिजे पाहिजे.
खासदार म्हणून भारतीताईच पाहिजे.
हा.
तुम्हाला योजना वगैरे मिळतात का काका? ज्या शासनाच्या योजना आहेत त्या मिळतात का?
अजून तर काहीच नाही भेटले.
नाही भेटल्या.
नाही भेटले.
अजून योजना काही मिळाली नाही असं म्हणतायत. काय नाव काका आपलं?
पंडित पवार.
काय करता आपण?
घरीच शेतीच करतो.
किती एकर शेती आहे?
4-1 एकर आहे.
काय काय करताय त्याच्यात, कोणतं कोणतं पीक घेता?
कांदा करतो, सगळेच करतो.
कांद्याला भाव आहे का आता?
नाही ना, भाव नाही ना, कांद्याचा भावच नाही आता.
काय भाव आहे आता?
काय 1000, 1200, 1300 बस.
मग परवडतो का तेवढा भाव?
नाही ना, परवडत नाही. खर्च जास्त होऊन जातं भांडवल, त्यामुळं काहीच खर्च परवडत
आणि या सरकारने आता जी निर्यात बंदी होती ती उठवलेली आहे, त्याच्यामुळं भावामध्ये चढ आपल्याला पाहायला मिळतो आहे. काय सांगाल, सरकारचा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही हो, काही भाव वाढवलं नाही आता.
पण निर्यात बंदी खुली केलेली आहे सरकार.
तरी 2000 पर्यंत गेला एक दिवशी आणि परत मागे रिवर्स येऊन गेला तो. काहीच भाव मिळाला नाही.
काय वाटतं, दिंडोरी लोकसभेमध्ये खासदार भारतीताई की इतर कोणी, काय वाटतं आपल्याला?
भारतीताईंनी काहीच कामं केले नाही. तो आता भंगरे का काय तो यायला पाहिजे.
पण तो तर आपल्या भागातला नाही ना काका, तो दिंडोरी भागातला आहे तो.
तरी नवीन उमेदवार आहे, तो काहीतरी करेल असे या हेतूने तोच यायला पाहिजे. हे भारतीताईने काहीच केलं नाही ना, कधी फिरून पाहिलं नाही मग.
पण त्यात तुमच्याच भागातला आहे.
राहू द्या ना, पण काम करायला पाहिजे ना भागातले जरी, पण काहीच काम केलं नाही त्यांनी, कधी भेटलेच नाही.
अजून काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्याकडे देखील आपण जाणार आहोत. काय नाव काका? दादा, काय नाव तुमचं?
रमेश पवार.
शिक्षण किती झालं?
नाही शिकलेला नाही मी.
शिक्षण नाही झालं. शेती करता?
मजुरी करतो आम्ही.
रोजगार हमी सारख्या योजना केंद्र सरकार राबवतं, त्या तुम्हाला मिळतात का?
नाही, एकवी नाही.
रोजगार हमी सारख्या योजना मिळत नाही?
नाही.
किती रुपये रोज मिळतो रोजंदारीने गेलं तर?
250.
250 रुपये. मग त्याच्यात तो होतं का?
नाही भागत त्याच्यामध्ये.
मग काय आहे, सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? तरुणांसाठी रोजगारांसाठी काय करणं गरजेचं आहे? जो कोणी नवीन खासदार येईल त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय?
अपेक्षा म्हणजे येतच नाही आमच्यापर्यंत ना, काही किमान नाही का, काही येत नाही तर काय घ्यायचं त्यांच्याकडनं.
तुमचं काय नाव का?
अशोक भोये.
शिक्षण किती झालं?
आडा नाही.
म्हणजे शिक्षित नाहीये.
नाही.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार या दिंडोरी लोकसभेमध्ये तुम्हाला होणं आवडेल? भारतीताई तुमच्या गावाजवळच्या आहेत, त्याच पाहिजे की अजून इतर कोणी पाहिजे, काय सांगाल?
भगरे यायला पाहिजे.
भगरे यायला पाहिजे. निश्चित या ठिकाणी आपण जर बघितलं तर थोडं पाऊस कर. अजून काही तरुण मंडळी आहेत. काय नाव तुमचं?
रोहिदास यादव पवार.
या ठिकाणी आता मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, कोण खासदार होणं आवडेल, भारतीताई की इतर कोणी?
आता कसं आहे, मोदी सरकारने काय केलं, शेतकऱ्यांना पूर्ण शेतकऱ्याचं पूर्ण कंबरडं मोडून टाकेले. कांद्याला बाजार नाही, बरोबर आहे. निर्यात चालू करता बंद करता, म्हणजे शेतकऱ्याची सर्व फसवणूक चालू आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं आम्हाला काहीतरी बदल हवा आहे आता बुवा, असं आमचं मत आहे.
निश्चितच या ठिकाणी तरुणांना देखील वाटतं, रोजगारांना देखील वाटतं का जो कोणी खासदार होईल तो आमच्यासाठी झटला पाहिजे, त्यांनी आमच्यासाठी योजना आणल्या पाहिजेत. कुठेतरी शेतकऱ्यांचा विचार होणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने सरकार स्थापन होणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने आमच्या दिंडोरी लोकसभेमध्ये खासदार आम्हाला हवा आहे. आपण जर हे चणकापूरचा विचार केला तर भारतीताई पवार यांचं गाव जवळच आहे आणि बहुतांशी नागरिकांना वाटतं की त्याच खासदार म्हणून हवे आहेत, परंतु आमच्याकडे त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून तशा पद्धतीने जे काही सरकार स्थापन होईल अशा पद्धतीने स्थापन होणं गरजेचं आहे आणि बहुतांशी शेतकऱ्यांचा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. काय नाव तुमचं?
पोपट रामचंद्र पवार, दत्तनगर, राहणार दत्तनगर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
हां, काय सांगाल, दिंडोरी लोकसभेमध्ये आता 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळेस पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी सरकार पाहिजे की दुसरं कोणी, काय काय वाटतं आपण?
सरकार आपल्याला भारतीताई जरी राहिला आणि काय कोण असेल ते आज जरी असेल त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपल्या शेतकरी वर्गाला त्यांनी पुरेपूर सपोर्ट द्यायला पाहिजे, रस्त्यावर उतरणं नको पाहिजे, असं फक्त आमची भूमिका आहे.
हां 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 हां. आता 10 वर्ष झाले नरेंद्र मोदीचं सरकार भारतात स्थापन आहे. काय वाटतं तुम्हाला, 10 वर्षात काय विकास झाला नागरिकांचा, शेतकऱ्यांचा?
तसं विकास भरपूर झालेला आहे, त्यांनी रेशन वाटप केलेलं आहे, सगळ्या गोष्टी अनुदानित काही प्रकरण केलेले आहेत, काही दिलेले आहेत, काहींना भेटले नाही, काहींना आलेले आहेत, त्याच्याशी बी आपल्याला आनंदच आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी काही वाईट केलेलं नाही 10 वर्षापूर्वी, पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांवर त्यांनी लक्ष द्यावा ही आमची विनंती आहे.
हम्म. हम्म. आता या तुमच्या भागामध्ये काल परवापासनं अवकाळी पावसाचा कहर माजतो आहे, त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानी असतील, शासन त्याकडे, शासन स्तरावर त्याकडे लक्ष देतात का?
हा, त्यांनी ते लक्ष देत नाही, त्यांच्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. काही शेतकऱ्यांचे खूपच घरदार विस्फोट झाले, पाणी पुरवठ्याने थोडं नुकसान झालेले, त्याच्यावर पण सरकारने थोडं लक्ष द्यायला पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची भावना आहे.
हं. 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 शासनाच्या सुविधा तुम्हाला मिळतात का?
हा, काही आता आमच्या वडिलांना 2000 रुपये सातबारा आहे, त्याला वर्ष 4 महिन्यात 2000 रुपये मिळतात, पण ते 2000 पेक्षा आमचं म्हणणं शेतीमालाला भाव चांगला योग्य मिळाला तर 2000 रुपयाची काही अपेक्षा नाही.
हं. हं. हं.
असे.
या भागात आता भारतीताईंना पुन्हा एकदा भाजपने संधी दिलेली आहे, त्यांना तिकीट दिलेलं आहे. काय वाटतं यावेळेस भारतीताईंना ही निवडणूक जड जाईल की सोपी जाईल, काय वाटतं?
ते आता सांगायला गेलं शेतकऱ्यांच्या हितवाने जर सांगितलं तर भारतीताईला थोडंसं जीवर जाणार यावर्षी, पण काही व्यवस्थित केलं तर काही अडचण येणार नाही आमचं.
तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहाल का?
मग राहायला काही अडचण नाही आम्हाला, राहू शकतो, मग त्यांनी आम्हावर लक्ष द्यायला पाहिजे, हे आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
तुमचं?
नामदेव गंगाराम पवार.
राहणार?
दत्तनगर.
शेती आहे का तुम्हाला?
आहे 3, 3.5, 4 एकर.
काय पिकवता शेतीमध्ये?
कांदे, मिरची, टमाटो.
भाव भेटतो का चांगला?
तसं मनासारखे बाजार नाही आहे, खर्च खूप जास्त होतोय, त्या मानाने बाजार तर काहीच नाही.
काय भाव भेटतो कांद्याला?
कांद्याला आहे 1500 रुपये, 1600 रुपये आहे.
परवडतो का तेवढा?
नाही परवडत, खर्च हे होऊन जातो ना, सगळं खर्च वजा होऊन जातो, काही उरत नाही. त्याच्यामुळे मग कसं काही काय करायचं बुवा असं.
मग आता या ठिकाणी निवडणूक होणार आहे, सरकारला काय आवाहन कराल?
हो. जो चांगला बाजार, शेतीमालाला बाजार देईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल, सगळ्यांना खाणाऱ्यांचं सगळ्यांचा व्यवसाय वगैरे चांगला चालेल सुरळीत, त्यांना आम्ही हे करू, मतदान करू बुवा असं.
मतदान करू. या भागातून तुमच्या शेजारच्या गावाच्या भारतीताई आहेत, दुसरे दिंडोरीचे भास्कर भगरे आहेत. कोण तुम्हाला खासदार म्हणून आवडेल?
भारतीताई.
भारतीताई.
हां.
पण तुमच्या अडीअडचणी जाणून घेतात का त्या?
हो हो, जाणून घेतात, जाणून घेतात.
काय सांगाल काका, आता 20 तारखेला मतदान होणार आहे दिंडोरी लोकसभेमध्ये. काय वाटतं तुम्हाला, पुन्हा एकदा भारतीताई उभे आहेत आणि शरद पवार गटाकडून भगरे उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला कोण येणं गरजेचं आहे?
ते कोणी काय राहेना, पण शेतकऱ्याला बाजारभाव मिळायला पाहिजे, माल हा फेकले जायला नको पाहिजे असं. तो कोणी का उभा राहेना, आम्हाला काही त्याच्यातलं घेणं देणं नाही आहे.
पंतप्रधानपदी मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे, काय वाटतं?
तो कोणी राहेना, पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
तुमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता भारतीताई त्या तुमच्याच भागातल्या दळवटच्या आहेत, जवळच्या आहेत, काय वाटतं तुम्हाला, पुन्हा एकदा त्यांना संधी द्यायला पाहिजे का?
हा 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 संधी बी दिली तर चालेल, लक्ष ठेवायला पाहिजे.
पण लक्ष
तुमच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.